जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 2 एप्रिल 2024 रोजीचे मोसंबी बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया करून हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोसंबी बाजारभावाबरोबरच कापूस, सोयाबीन, मका यासारखे भुसार मालाचे देखील बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. आज दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्राबरोबरच संपूर्ण भारत देशामध्ये मोसंबीचे काय बाजारभाव राहिले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजचे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघूया. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामधील छत्रपती संभाजीनगर येथे मोसंबीला 2250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्यानंतर अमरावती या ठिकाणी मोसंबीला 2250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्यानंतर नागपूर या ठिकाणी मोसंबीला 1900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जालना या ठिकाणी मोसंबीला 2300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पाचोड पैठण या ठिकाणी मोसंबीला 2300-2500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चंदीगड या ठिकाणी मोसंबीला 4500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. छत्तीसगड राज्य. छत्तीसगडमधील राजनांदगाव या ठिकाणी मोसंबीला 7000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्यानंतर दिल्लीमधील आझादपूर या ठिकाणी मोसंबीला 2380 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी मोसंबीला 2500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हरियाणा राज्यातील बाजारभाव आपण जाणून घेऊ. हरियाणामधील नारनौल या ठिकाणी मोसंबीला 3000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. महेंद्रगड या ठिकाणी मोसंबीला 3000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. फरीदाबाद या ठिकाणी मोसंबीला 2300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. भिवनी या ठिकाणी मोसंबीला 2900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हरियाणामधील रोहतक या ठिकाणी मोसंबीला 2000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मेहम या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हंसी या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मोसंबीला बाजारभाव मिळाला. गोहाना या ठिकाणी मोसंबीला 2900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला.
बारवाला हिसार या ठिकाणी मोसंबीला 3500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नरवाना या ठिकाणी मोसंबीला 2750 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. थानेसर या ठिकाणी मोसंबीला 3500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. लाडवा या ठिकाणी मोसंबीला 3500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. शहाबाद या ठिकाणी मोसंबीला 3000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जगाधारी या ठिकाणी मोसंबीला 2800 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच नारायणगड या ठिकाणी मोसंबीला 3200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते हरियाणा राज्यातील बाजारभाव. त्यानंतर आता जाणून घेऊ हिमाचल प्रदेश राज्यामधील मोसंबीचे बाजारभाव. हिमाचल प्रदेशमधील सोलान या ठिकाणी मोसंबीला 4500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. शिमला या ठिकाणी मोसंबीला 5500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. उना या ठिकाणी मोसंबीला 5500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हमीरपूर या ठिकाणी मोसंबीला 4900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नादौन या ठिकाणी मोसंबीला 4900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जयसिंहपूर या ठिकाणी मोसंबीला 5200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बैजनाथ या ठिकाणी मोसंबीला 5000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कांगरा या ठिकाणी मोसंबीला 5400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नागरोता या ठिकाणी मोसंबीला 5700 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पालमपूर या ठिकाणी मोसंबीला 4800 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जसूर या ठिकाणी मोसंबीला 5500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर जाणून घेऊ जम्मू काश्मीर राज्यामधील बाजारभाव. जम्मू काश्मीर यामधील कथुआ या ठिकाणी मोसंबीला 5000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नरवाल या ठिकाणी मोसंबीला 4200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर कर्नाटकमधील बिन्नी मिल या ठिकाणी मोसंबीला 4500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सर्वाधिक बाजारभाव असणारे राज्य म्हणजे केरळ. या ठिकाणी मोसंबीला केरळमधील चाला या ठिकाणी मोसंबीला 8500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच भारतातील सर्वाधिक बाजारभाव मिळालेले आजचे मार्केट आहे पटांबी या ठिकाणी मोसंबीला 9500 रुपये प्रति क्विंटली याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर पलक्कड या ठिकाणी मोसंबीला 5600 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर जाणून घेऊ पंजाब राज्यातील मोसंबी बाजारभाव. पंजाबमधील लहरागागा या ठिकाणी मोसंबीला 4000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मानसा या ठिकाणी मोसंबीला 4500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला.